नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, नगररचना विभागामध्ये एकूण एकशे पंचवीस जागेसाठी गट ड या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याचा निकाल लावण्यात आलेला आहे. संपूर्ण निकाल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा कशा प्रकारचा आहे आणि यामध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, जाहीर प्रकटन महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदावर भरतीसाठीची परीक्षा टी सी एस या कंपनीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. यासाठीची परीक्षा हे पंचवीस नोव्हेंबरला झालेली होती. सदर परीक्षेत गुणवत्ता यादी तसेच शिफारस पात्र उमेदवाराची यादी नगररचना विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिफारस पात्र उमेदवारांना नियुक्ती मिळवायच्या विभागीय कार्यालयाकडून सव्वीस दोन नंतर साधण्यात आल्यावर कागदपत्र पडताळणी कामी त्यांनी संबंधित कार्यालयाशी त्वरित संपर्क साधायचा. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचं नाव या यादीमध्ये आलेले आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे सव्वीस फरवरी नंतर. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला फोन पण केला जाईल, एस एम एस किंवा ईमेल पण येऊ शकते, ते व्यवस्थित चेक करायचा. तर बघा यामध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, शिप पदाची शिफारस पात्र उमेदवाराची यादी. ठीक आहे, डायरेक्ट या ठिकाणी निवड यादी लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचा प्रवर्ग, सामान्यकृत गुण, निवड प्रवर्ग म्हणजे कोणत्या प्रवर्गातून तुमची नियुक्ती झालेली आहे आणि उमेदवाराची सादर केलेल्या प्राधान्यक्रमानुसार वाटप केलेला विभाग, तुम्हाला विभागामध्ये नियुक्ती दिलेली आहे. ठीक आहे, अमरावती, नाशिक, पुणे ज्या विभागात तुम्ही अर्ज भरलेला असेल त्या प्राधान्यक्रमानुसार मेरिटनुसार तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिलेली आहे. ठीक आहे, तर ई डब्ल्यू एस हायेस्ट आहे एकशे एकोणऐंशी, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकशे एकोणऐंशी पॉईंट सतरा. तर संपूर्ण निकाल मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. या ठिकाणी तुमची कॅटेगरी चेक करायची आणि जर तुम्ही एखादं समांतर आरक्षण घेतलं असेल जसं की माजी सैनिक, स्पोर्ट किंवा अंशकालीन कर्मचारी यासारखं कुठलंही जर तुम्ही आरक्षण घेतलं असेल तर आपला निकाल तुम्ही या ठिकाणी आरक्षणानुसार पण चेक करायचा. संपूर्ण एकच मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघा एकशे वीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे आणि ओ बी सी कॅटेगरीमधून चौऱ्याण्णव पॉईंट बारा ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळालेले आहे त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे अंशकालीन कर्मचारी आहे त्या प्रवर्गातून याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. टोटल एकशे वीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे लवकरच त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण केलं जाणार आहे. सव्वीस तारखेनंतर तुम्हाला फोन, एस एम एस, mail यासाठी येऊ शकते. ठीक आहे, तर संपूर्ण जी निवड यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण निवड यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.